चालू आहे अर्चना, आज लयच फ्राय करायला लागलीस.
अंडा कढी.
अंडा कढी हिरव्या मसाल्यातली.
अंडा कढी म्हणजे अंड्याची भाजी बनवणार आहे मी. हिरव्या मिरच्या घेतल्यात आज, कारण रोज लाल मसाला खाऊन खाऊन कंटाळा आलाय. तर आज बघा कच्च्या मिरच्यामधला हा लाल मसाला हे अंडा कढी आहे.
इकडे आहेत अंडी, अर्चना बनवायला लागली अंडा कढी. तर बघू अर्चनाची कशी होती आज अंडा कढी. खूप दिवसानंतर आपण या चॅनलवरती हा व्हिडिओ टाकत आहोत, नक्कीच सपोर्ट करा, है ना?
नक्की सपोर्ट करा ह्या तरी व्हिडिओला.
बरं.
पटापट आता पटकन मी आता मसाला आधी फ्राय करून घेते, त्याच्यानंतर अंडे टाकते.
शॉर्टकट मध्ये आपण हे व्हिडिओ दाखवलाय, त्यासाठी लय मोठा नाही केला. फक्त अंडा कढी झालेली आहे, मस्त मसाला वगैरे फ्राय चालू आहे, तिकडे मसाला फ्राय होतोय. लय मोठा व्हिडिओ नाही करत. आता अर्चना टाकते त्याच्यामध्ये. बॉईल केले अंडे, बघा बॉईल करून घेतलेले आहेत अंडे. पटापट पटापट घेऊ अंडे टाकून आणि लगेच करू भाजी. बघू अर्चनाची अंडा कढी कशी होती पटापट.
छान असा फ्राय झालेला आहे. तर बघा इथं बघू शकताय तुम्ही, अंडे मी शिजवून घेतलेले आहेत. आता हे अंडे आपण टाकू मसाल्यामध्ये.
खूप छोटासा व्हिडिओ आहे त्याच्यामुळं.
हे बघा, मी अंडे टाकते.
हे अंडे कम ठेवले तिथं?
टाकायचे.
असं आहे का?
कापून नाही टाकणार.
हा टाकू दोन कापून. चाकू दे मला तू.
हे बघा असा फ्राय करून घ्या मस्त पैकी, कसं दिसायला लागलंय झणझणीत.
चाकू दे आधी.
आहा.
मी दोन अंडे ना असे कापून टाकणार आहे, कारण अंडे फोडूनच छान लागते भाजी. पण मी अख्खे अंडे टाकलेत, बाकीचे दोन फक्त फोडून टाकते इथं. हा दुसरा अंडा बघा, बघू शकताय तुम्ही, मी सगळे अंडे टाकलेले आहेत मसाल्यामध्ये. आज आपण मसाल्यामध्ये आता याला छान फ्राय करून घेऊ आणि मग नंतर पाणी टाकू. झालेला आहे तर चला आपण घेऊ पाणी टाकून आणि नंतर तुम्हाला दाखवते अंड्याची भाजी झाल्यावर. आपली भाजी झालेली आहे, मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही आहे अंड्याची भाजी. तर तुम्ही म्हणता हिरवी का दिसते, तर मी तुम्हाला सांगते हिरवी कशामुळे दिसते, कारण मी आज हिरव्या मसाल्यामध्ये भाजी केलेली आहे. हिरवा मसाला म्हणजे हिरव्या मिरच्या, खोबरं, अख्खा मसाले सगळं टाकलेलं आहे, पण हिरवी झाली त्याच्यामुळे मी तुम्हाला ते सांगितलं.